हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे नवीन वर्षातला पहिला दिवस, म्हणजे 2026मधला पहिला दिवस. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि खरं तर आपलं नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं आणि हे इंग्रजी महिन्याचं वर्ष आहे ते आजपासून सुरू होतं. त्याच्यामुळे तुम्हाला आजपासून सुद्धा शुभेच्छा देते आणि गुढीपाडव्याला तर देणारच आहे. तर तुम्ही बाहेरचा नजारा बघू शकताय, खूप सुंदर वातावरण झालं होतं. सकाळच्या वेळेला इतकं थंड वातावरण असतं आणि खूप छान वाटतं. म्हणून मग थोडंसं शूट घेतलं मी आणि तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर 60 मिनिटे मी वर्कआउट केलं. चला आता सगळ्यात अगोदर हे दूध तापवून घेते. सकाळच्या वेळेला फ्रेश दूध येतं, त्याच्यामुळे मग म्हटलं आधी दूध तापवून घ्यावं आणि नंतर चहा करावं. तर आज डब्यामध्ये द्यायचे होते डोसा आणि बटाट्याची चटणी. त्यासाठी मग मी पहिली बटाट्याची चटणी करायला घेतली. जिरी मोहरी फोडणीला टाकली, त्यानंतर कांदा टाकला, नंतर मग मिरची आणि लसूण जे आहे मिक्सरला वाटून घेतलेलं ते सुद्धा टाकलं, ते छान परतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, थोडी हळद टाकली आणि नंतर उकडलेले बटाटेसुद्धा त्यामध्ये टाकून दिले आणि छानपैकी असं मिक्स केलं. त्यानंतर मग थोडीशी कोथिंबीर पण घातली. अशाच प्रकारे मी चटणी बनवते, खूप छान लागते. आणि आता डोसा बनवून घेते. पार्टी लई झाली काय?
<laughs>
हा, लई काय काय खाल्लेलं दिसते, त्याच्यामुळे परीला झोप आली आहे. काय खाऊन आली?
मी ते गिप्पी टोर्नेडो असतात का ते चीजी, ते गिप्पी टोर्नेडो ते चीजी असतात ते, स्कूपिटो, शेव समोसा, आम टपका, दिल टपका, ते छोटे छोटे पॅकेट्स असतात का ते, कोका कोला.
थोडं मोठ्याने बोल म्हणजे मोबाईलमध्ये आवाज जाईल.
अजून दोन मी आणलेले माझ्या पैशांचे केक्स, एक चॉकलेटवाला आणि एक स्ट्रॉबेरीवाला, पेप्सीज, अजून चॉकलेट्स, बिस्किट्स. आम्ही एवढी मज्जा केली बाहेर. आणि ना माझी फ्रेंड आहे ना आराध्या, ते तिच्या मम्मीने ना म्हणजे काकूंनी आम्हाला चटई पण बाहेर टाकून दिली, त्याच्यासोबत भेळ पण दिली आम्हाला.
होय का?
हा, आम्ही मस्त फोटो बिटो काढले.
Thank you काकू म्हण मग.
Thank you काकू, जर हा तुम्ही ब्लॉग बघत असेल तर so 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 much thank you.
भारी वाटलं ना पार्टी करून? आम्हाला कोणी चल म्हणलं नाही पार्टीला. का ग? मी आले असते की तुमच्या पार्टीला. <laughs> लाजती परी. का ग? मम्मीला मम्मीला तर चल पण म्हणली ना, अशी लगेच गेली निघून.
ये की. ये की तू पण आपला नेक्स्ट टाइम. आम्ही ना गार्डनमध्ये झुलकं खेळत होतो का, तेव्हा पण सई आणि मी आम्ही अपलमच्या प्लमची पार्टी केली होती, ते छोट्या छोट्या पॅकेट्सची. <laughs>
मज्जा आहे.
आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
तर आता ना साहेबांना उपवास आहे, आज आहे गुरुवार, तर त्यांच्यासाठी आज मी खिचडी बनवते आणि खिचडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. पहिले पहिले नवीन नवीन मी गुरुवार पकडत होते, पण नंतर नंतर बंद केलं मी, कारण खूप जास्त उपवास होत गेले, त्याच्यामुळे मग म्हटलं नको पकडायला. तर आता साहेबांना काय वाटलं काय माहिती, पहिले शनिवार पकडायचे ते नंतर बंद केले. आता गुरुवार बऱ्याच दिवसापासून पकडत आहेत, तर गुरुवार चालू केलेले आहेत. गुरुवारचं आम्ही नॉनव्हेज वगैरे काहीही घरामध्ये खात नाही. आणि आता खिचडी बनवून देते मी साहेबांना, कारण दुपार होऊन गेली आहे, भूक पण लागली होती त्यांना. ऑफिसमध्ये असल्यावरती काहीच फराळाचं भेटत नाही, कारण एरवी मग बाकीचं असतं जेवण, पण फराळाचं नसतं. त्याच्यामुळे मग आज घरी होते, मग म्हटलं चला आता ह्यांना छानपैकी अशी खिचडी करून देऊया. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला बाजरी संपलेली आणि ज्वारी पण संपलेली. ज्वारीच खातो आहे आम्ही सध्या, पण म्हटलं की आता थंडी पण चालू आहे आणि संक्रांत आलेली आहे, बाजरीची भाकरी छान लागते, म्हणून मग मी बाजरी थोडीशीच आणली आहे 2 किलो, तर तीच दळून आणायची. आता तुम्ही बघू शकताय ज्वारीचे रेट इथं किती चालू आहेत, खूप जास्त होते. बाजरी जरा थोडीशी बरी वाटली, इतकी बी काही खास नव्हती, पण म्हटलं आता वेळेला काय करणार, म्हणून मग 2 किलो घेतली. मखाने मखाने कसे आहेत? लय महाग असतात मखाने. हे काय आहे? बोंबील आहे काय? नाही बाय, हे खारीक आहे, खारीक. मी म्हणते बोंबील आहे. तुझा फोटो काढते बघ मी, किती गोड दिसतंय. हॅलो, तर आत्ताच आले बाहेरून जाऊन. तर पीठ संपलं होतं, म्हणजे गव्हाचं आहे, बाजरीचं संपलेलं, म्हणून मग बाजरीचं पीठ इथं दळून आणले, तुम्ही बघू शकताय. नारळ देव्हाऱ्यातला खराब झाला होता, त्यामुळे नारळ आणला. मीठ संपलं होतं, साबण आणलेत, घासणी संपलेली आणि हे स्नो व्हाईट आणले भांड्याचं, हेच वापरते मी, छान असतं, खूप छान निघतात भांडे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.